मिरजेत सुरेशबापू आवटी, चिरंजीव विजयराज आणि कुमारी विजयश्री निरंजन आवटी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे भव्य आयोजन. सर्वांनीच याचा लाभ घ्यावा, सुरेशबापू आवटी युवा मंच यांच्यातर्फे आवाहन. दिनांक 12 डिसेंबर रोजी सुरेशबापू आवटी, चिरंजीव विजयराज आणि कुमारी विजयश्री निरंजन आवटी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुरेशबापू आवटी युवा मंचतर्फे विविध स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. बुधवार दिनांक 11/12/2024 दुपारी 2 वाजता मोटरसायकलबरोबर म्हैस आणि रेडके पळवणे स्पर्धा, सायंकाळी 7 वाजता लावणीचा बहारदार कार्यक्रम. गुरुवारी दिनांक 12 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता सुभाष हिलगे निर्मित Vaibhav dance musical night, LG graphics Miraj. कार्यक्रमस्थळ एकता चौक, कमान वेस, मिरज. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजक सुरेशबापू आवटी युवा मंचतर्फे करण्यात आलं आहे.